काल स्थानिक गुन्हे शाखा व एटीएस यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की हॉटेल न्यू शेरे पंजाब लॉज येथे काही लोकं राहिलेले आहेत राहत आहेत आणि तेच बांगलादेशी असण्याची दाट शक्यता आहे तर बीच्या टीमने तिथे आपण एक रेड केली असता तिथे आपण चार लोकांना अटक केलेली आहे त्यांची नावं अशी आहेत की मोहम्मद मेहताब बिलाल शेख शिल्पी बेगम मोहम्मद बेदा ब्युटी बेगम पोलस शेख आणि रिपा रफीक शेख या चौघांना आपण आज अटक केलेली आहे आणि त्यांना भारतात प्रवेश तसेच परकीय नागरिक आदेश आणि बी एन एस यांच्या याच्याविषयी आपण गुन्हा दाखल केलेला आहे याच्यामध्ये हे सगळे लोक बांगलादेशी आहेत आणि त्यांनी इथे येऊन त्यांचं वास्तव्य मुंब्रा येथे इंदिरानगर येथे होतं आणि त्याप्रमाणे आपण त्याच्यावर आता कारवाई केलेली आहे आणि हे कसे आले काय आले याचा तपासामध्ये आपण निष्पन्न पार, याच्यापैकी जो मुख्य आहे मोहम्मद बिलाल शेख हा जवळजवळ वीस वर्षापासून मुंबई येथे राहत आहे त्याची ही जी दुसरी आहे शिल्पी बेताब ही त्याची बायको आहे पण ही बागलोर येथे घरकाम करते आणि हे जे दुसरे आहेत ड्युटी बेगम पोलस आणि रिपा रफिक शेख हे दिल्ली येथील राहणारे रा आहेत यांना चौघांनाही एक एक्सवायजेड एजंट एक आहे एक जो आता आम्हाला ताब्यात आम्ही त्याला अटक करणार आहोत त्याच्या मार्गावर आम्ही आहोत त्यांनी त्यांना इथे आणलेला आहे आणि त्याच्यानुसार त्यांनी धुळ्याला इथे त्यांना एक काही बिझनेसमध्ये ते इन्व्हॉल्व्ह होणार होते अशी प्राथमिक माहिती सर यांच्यावर काही गुन्हे वगैरे पण दाखल आहेत का कुठे आणि काही माहिती मिळेल आता आम्ही त्याच्यावर पूर्वीचे काही गुन्हे आहेत का आम्ही त्याची माहिती काढत आहोत परंतु याच्यापैकी दोन लोक जे आहेत ब्युटी बेगम पोलीस आणि रिपा शेख यांचा जन्म देखील भारतामध्ये झालेला आहे परंतु ते इलिगल आहेत